नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipeत आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे छान अशी साधी आणि सिंपल भेंडीची भाजी. तर त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही बघा. तर चला तर मग छान अशी आपण भेंडीची भाजी बनवूया. जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेचच दिसतील. इथे भेंड्या घेतल्या मी, हे बघा. तर भेंड्या छान अशा धुवून घ्यायच्या आहे स्वच्छ दोन तीन पाण्याने आणि कपड्याने पुसून घ्यायचे आहे. आता आपण या भेंड्या दोन पीसमध्ये कापून घेऊया. हे बघा, या पद्धतीने आपल्याला अशी मधोमध पण भेंडी कापून घ्यायची आहे, म्हणजे मसाला आपला छान असा खोलवर पण भेंडीमध्ये लागला जाईल. हे बघा, म्हणजे चविष्ट भेंडी होईल. तर अशा आपण सर्व भेंड्या कापून घेऊया. हे बघा, भेंडी आपली छान अशी कापून झालेली आहे. तर आता यात आपण थोडीशी हळद आणि मीठ घालून घेऊया. अगदी थोडं मीठ घालायचंय, जास्त नाही. आणि हळद घालायची थोडीशी आणि एक चमचा बेसन पीठ आपल्याला यात घालायचंय, जास्त नाही, एकच चमचा. छान असं हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला. मिक्स करून झाल्यावर पाच मिनिटं आपल्याला हे असंच ठेवायचंय, म्हणजे मसाला छान असा भेंडीला लागला जाईल. आपल्याला भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. कांदा घेतलाय मी इथं, कांदा उभा कापून पातळ कापायचा आहे. त्याच्यानंतर इथं टोमॅटो घेतलाय, कोथिंबीर बारीक चिरलेली, इथं शेंगदाणे घेतले, भाजून घेतले मी शेंगदाणे. त्याच्यानंतर इथं मी अख्ख्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे ओलसर, त्या कापून घ्यायच्या आहे. आणि लसूण पण मोठे काप करून घेतलेले, मोहरी, जिरे, गरम मसाला, लाल तिखट, हळद आणि चवीनुसार मीठ. तेल घालूया. मोहरी घालायचे अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, लसूण आणि मिरची घालायची आणि कांदा.
ते छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा थोडा लालसर होईपर्यंत परतवायचा आहे आपल्याला. टोमॅटो घालायचा आहे, हळद घालायची आहे अर्धा चमचा, लाल तिखट घालायचे एक चमचा. आता आपण यात थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला, जास्त नाही, अगदी थोडं. छान असं साईडनी तेल सुटलंय. आपण जे पाणी ओतलं होतं ते मसाले छान त्यात शिजल्या गेले. आता आपण यात भेंडी घालूया. आपल्याला हे मंद आचेवरच परतून घ्यायचंय, गॅस मोठा नाही करायचा आहे. गरम मसाला घालायचा आहे. इथे मी थोडीशी धना पावडर घालते, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता, छान चव लागते. आणि चवीनुसार मीठ घालायचे. छान असं परतून घ्यायचंय आपल्याला तरी मसाले. आता याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनिटं आपण भेंडी वाफवून घेऊया. अजून एक चार पाच मिनिटं आपण भेंडी शिजून देऊ. यात आता आपण शेंगदाण्याचा जो बारीक कूट करून घेतलाय तो घालायचा आहे. छान अशी आपली भेंडी तयार झाली आहे बघा. यात थोडी आता आपण कोथिंबीर घालून घेऊया. एक दोन मिनिटं आपण व्यवस्थित परतून घेऊ. भेंडी आपली तयार झाली, काढून घेऊया आपण.
अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत आपली BHENDI CHI BHAJI तयार झाली आहे. तर तुम्हाला कशी वाटते मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच एका नवीन RECIPE सोबत. धन्यवाद.